नमस्कार. आज अ, आमची टीम महाराष्ट्र ग्रामीण बँक क्षेत्रीय कार्यालय नाशिकची टीम अ, नंदिनी नदीच्या शेजारी साफसफाई करायला आली. खरं तर आम्ही अ, निलेश झवर सर, जे की इथले सी I आणि आमचे ऑडिटर पण आहे, तर अ, त्यांचे नेहमी स्टेटस बघायचो की काहीतरी एक त्यांनी मोहीम हातात घेतलेली आहे, एवढंच फक्त ऐकलं होतं. आणि जे की आम्ही अ, याच्यावर गुगलवर सर्च करून बघायचो, जे की नासर्डी नदी नदी म्हणून नाव येते, त्याला नंदिनी कसं बनवायचं याची मोहीम त्यांनी हातात घेतली आहे. तर त्यासाठी एक छोटीशी मदत म्हणून आमची टीम आज इथे आलेली आहे. आणि आम्ही इथे बघता काही दिवसातच त्यांनी या नदीच्या काठाचा कायापालट ज्या प्रकारे केलेला आहे तुम्ही बघू शकता. चेंबर नवीन करणे, झाडे लावणे, साफसफाई करणे, बऱ्यापैकी कचरा साफ करणे, हे सगळी काम त्यांची टीम एवढ्या दिवसापासून करतोय. तर सर, खरंच सॅल्यूट तुम्हाला आणि thank you त्यांनी आम्हाला पण ही संधी दिल्याबद्दल. तर आणि मी अशी सर्वांना म, हे करेल, आवाहन करेल की त्यां त्यांच्यासोबत सर्वांनी जुळावे, त्यांच्या सोबतीला यावे. रोज एक तास तरी जे की इथले सोशल वर्कर्स आहे किंवा जे कोणी मदत करायला तयार आहे त्यांनी यांच्यासोबत यावे, एक तासभर काम करून जावं. मन मोकळं होते, चांगलं वाटतंय, आम्हाला पण खूप छान वाटत आहे. आणि thank you sir, thank you.